आ, आ. नमस्कार.
नमस्कार.
म्हणजे माझ्या एकंदरीत अवतारावरून तुम्हाला असं वाटत असेल की मी एक अपघातग्रस्त पेशंट आहे किंवा वरातीत मार खाल्लेला एखादा इसम आहे, पण तुम्हाला सांगून विश्वास बसणार नाही हो, मी कालच लग्न झालेला नवरदेव आहे. खूप स्वप्न पाहिलेली हो, गावाकडची मुलगी केलेली साधी मुलगी, म्हटलं कसं स्वागत करतील जावयाचं, काय काय करतील, पण त्यांचे रीतिरिवाज चालू झाले ना तर मला कळत नव्हतं लग्न चालू आहे की युद्ध चालू आहे हो. आणखी एक गोष्ट, नवीन लग्न करणार सगळ्यांना सांगायचे मला, मुलगी बघायला चाल ना, भले मुलीला प्रश्न विचारला ना नाही तरी चालेल, पण मेहुणीला आधी विचारा, तिच्यापेक्षा ह्यांच्याच नखरे जास्त असा.
जूते ले लो पैसे दे दो, जूते ले लो पैसे दे दो, जूते लो पैसे दो, जूते लो पैसे दो, जूते लो पैसे दो.
नको नको,
दाजी चला, शेवटचा खेळ बाकी आहे, सुपाऱ्या घंगाळायच्या आहेत. चला
काय करायचं?
सुपाऱ्या घंगाळायच्या आहेत. घंगाळ्यात असं कुकवाचं पाणी, लाल भडक कुकवाचं पाणी करून ठेवलंय, त्याच्यामध्ये सुपाऱ्या घालून ठेवल्यात. दीदीचा एक हात, तुमचा एक हात, त्यातनं एक सुपारी बाहेर येणार. लय भारी गेम आहे. चला चला.
अगं बस झालं ग, कंटाळा आला तुमच्या रीतिरिवाजांचा.
काय दाजी सारख्या कटा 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 लावलाय. अहो कसं आहे, आमच्या घरचं पहिलंच कार्य आहे आणि लग्न म्हणल्यावर रीतिरिवाज असतातच. माझी पण तेवढी रंगीत तालीम होऊन जाते बा.
हो ना, मी येईन तुझ्या शोला.
नाही कदाचित मी पळून जाऊन लग्न करते.
आ
नाही नाही दाजी, उगा तुम्ही कटाळा कटाळा करू नका. मला माहिती आहे तुम्ही घरी गेल्यावर मज्जाच मारणार आहे. उगा रीतिरिवाज पाळणार आहे का तुम्ही? मला सांगा
तुझ्या जिभेला काही हाड.
उगा बसा तुम्ही.
बस झालं, मला माफ करा आता.
दाजी तुम्ही अर्धाच मोजा का बरं घातलाय?
अर्ध मोजा नाही ग, माझा पाय भाजा.
अख्खा मोजा कुठे गेला? भाजा
तुझ्या आईशीने केलं हे सगळं.
काय गेलं माझ्या आईने?
काय विचार केलेला, नवीन जावयाचं कसं स्वागत करतील, पंचामृताने पाय धुतील, मग रेशमाच्या कापडाने पुसतील. अगं तुझ्या आईशीने उकळतं पाणी टाकलं पायावर.
नाही नाही, उकळतं पाणी नव्हतं ते, पंचामृताचंच पाणी होतं.
कसलं पंचामृत?
होत.
पाण्यात कसं कावळा शिटल्यासारखं दही टाकलं, वरतून लिंबू पिलं म्हणजे झालं पंचामृत.
पंचामृत.
काय दाजी, साखर बी घातली होती, जरा चाटून बघायचं.
मारी ना, डोकं नको फिरू माझं आधीच सांग.
अहो दाजी, माझ्या आईची काही चूक नव्हती हो, सगळी चूक माझी होती. काय झालं, माझ्या आईने मला सांगितलं होतं का ते पंचामृताचं पाणी आहे ना ते जरा बाबा कोंबट करून घेऊन ये, म्हणून मी आपली कोंबट करायला ते असं गॅसवर ठेवलं पाणी, आणि ते जरा मी माझ्याशी खयालांमध्ये खोवली ना,
आ
आणि खयालांमध्ये खोवली, मग मी अशी तापली, पंचामृतची पाणी तापली, पंचामृत तापले असं.
आ अगं पण तुझ्या खोवलीच्या नादात इथे पायाला खवले पडले, त्याचं काय हे एवढे मोठे मोठे फोड आले माहिती आहे? त्या तुझ्या त्या भावाची दोन कार्टी,
दाजी आ, ते जुळे जुळे ते चंगू मंगू त्यांचं काय?
हा तेच ते चंगू मंगू. रात्री झोपलो होतो, अय्या काकांच्या पायावर साबणाचे फुगे असं करून दोन फोड फोडून गेले.
आयो आयो कार्टीना लई पारी आहेत काशी त्यांच्या कूलर फटके द्या पाहिजे.
लाज लाज वाटते का?
सॉरी, मी मी माफी माग.
लाज वाटते. हा असे पायाला फोड आलेत आणि त्या अवस्थेत मला तुम्ही तुमच्या नाच गाण्याच्या कार्यक्रमात नाचवलात.
दाजी, नाच गाण्याचा कार्यक्रम नका म्हणू त्याला, संगीताचा कार्यक्रम. दाजी तुम्ही आमचे सन्माननीय जावई आहे, असं नीट बोला, नीट. संगीताचा कार्यक्रम, तुम्ही काय नाचे आहे काय?
अगं भैया ए, ए,
हो का, काय बोलताय तुम्ही?
तुमचे
नीट बोला हो. एवढा भला मोठा कार्यक्रम होता,
एक एक मिनिट, त्या संगीताच्या कार्यक्रमात वरती मला हार्नेस लावून बदामात एंट्री देण्याची आयडिया कोणाची होती?
मंडपवाल्याची आयडिया होती ती.
अरे त्याला काय अक्कल आहे का?
का लय भारी केलं होतं.
असा सहा इंचाचा पाईप ठेवलेला बदामाच्या आत आणि त्या सहा इंचाच्या पाईपवर मला उभं केलं.
हा
मला सर जा हळू. म्हटलं बाबा मला नाही जमणार, ऐक मी कधी केलं नाही. नाही नाही होईल होईल होईल. बदाम अर्धवट आलं आणि बदाम हल्ला ना, मी डायरेक्ट पाईपावर ना खाली, पाईपमध्ये बदामात माझे पाय बाहेर, बदामाला पाय फुटल्यासारखे वाटत होते माहिती आहे.
हल्ला
नंतर त्याने हळूहळू खाली सोडला, बदामाचे अंडरवेअर घालून खाली उतरतो असं वाटत होत.
वा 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 वा. दाजी आहेत ना, दाजी निव्वळ सुपरमॅन दिसत होते त्या दिवशी.
अगं सगळे हसत होते, टाळ्या वाजून वाजून हसत होते माझ्यावर.
नाही दाजी, पण खरं सांगते लय भारी व्हिडिओ काढला होता मी तुमचा, लय भारी असे सुपरमॅन सारखे असे खाली आले तुम्ही.
कोणी व्हिडिओ काढला तो? तो व्हिडिओ तू काढलेलास?
मी काढला,
अगं सकाळपासून बावीस जणांनी मलाच ग्रुपवर पाठवलाय तो. बदामातलं बदक कसं पडतं ना बघा.
एवढा व्हायरल झाला.
का छळ मांडलाय, आ का छळ मांडलाय. तो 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 काय प्रकार होता?
कुठला?
ते काहीतरी पान चावायचा काय प्रकार होता? सांग सांग काय प्रकार होता?
लय लाज वाटत होती आम्हाला सगळ्यांना, पण लय भारी खेळ येतो. म्हणजे काय करायचं, असं नवऱ्याने तोंडात पान घ्यायचं आणि बायकोने ते असं खळचकन तोडायचं
काय तोडायचं?
पान.
पान तोडायचं ना? तुझ्या बहिणीने अख्खा ओठ तोडला का?
अख्खा ओठ तोडला.
माझी दीदी पण ना एक साईड झाली ना, तिला भानच राहत नाही.
आ
नेहमीच आहे तिचं.
ए नेहमीच म्हणजे नेहमीच म्हणजे
अहो भेंडळी आहे ती, भोळी आहे माझी दीदी, लय भोळी माझी दीदी, खरंच तिला ते भान राहत नाही. दाजी तुम्ही अर्धीच टोपी का बरं घातली?
अर्धी टोपी टोपी नाही ही टोपी दिसते तुला.
मग अयो का बरं?
बँडेज बांधलं, बँडेज. ते ते अक्षता मारलात ना तुम्ही लग्नात, काय टाकलं होतं का अक्षतात?
लोखंडाचा चुरा घातला होता त्याच्यात.
आ म्हणजे
माय काका आहेत ना काका, मोक्कार पर्यावरण स्नेही आहेत. हा माहिती त्यांना तांदूळ बिंदूळ असे वाया गेलेले अजिबात आवडत नाहीत, म्हणून ते म्हणले लोखंडाचा चुरा आण बुवा आणि त्याच्यात अक्षता करून टाक.
तुम्ही लोखंडाच्या चुऱ्याच्या अक्षता केलात?
हा चुरा आता म्हणलं बघा, आता तांदूळ नाही वापरायचे, मग आता प्लास्टिक वर पण बंदी.
लोखंडाच्या चुऱ्याच्या?
म्हणलं आता काय वापरायचं काय वापरायचं. मग माझा दोस्त म्हणला का इथं जवळच लोखंडाचा कारखाना आहे, तिथं माझा दोस्त कामाला आहे, तिकडनं लोखंडाचा चुरा घेऊन ये आणि त्यालाच आपण चकचकीत करून टाकू बा. मग काय दिला पांढरा आणि पिवळा आणि हिरवा रंग आणि रप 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 अक्षर.
अगं ए, पण तुझ्या काकाचं पर्यावरण वाचवण्याच्या नादात माझ्या डोक्यावर टेकड्या उडवल्या, त्याचं काय?
चुकलं चुकलं
नंतर ना त्या लोखंडाच्या चुऱ्याच्या अक्षतांमध्ये ना चार पाच छर्रे पण मारले. कोणी मारले छर्रे, एवढ्या अशा काचेच्या गोट्या पण होत्या.
चल रे काय पण चल, त्याला ते टमण म्हणतात.
हा ते टनम करून लागलं इकडे माझ्या. अगं अजूनही लोखंडाचे तुकडे अडकले तिकडे.
अहो मग दाजी मला सांगायचं ना, मी दिलं असतं तुम्हाला लवचुंबन.
काय काय दिलं असतं?
लवचुंबन
लव लवचुंबन म्हणजे
लवचुंबन. अहो ते नाही का ते असं लोखंड असं खेचून घेतय ते.
त्याला लोहचुंबक असं म्हणतात, लोहचुंबक.
हे तुमच्या शहरातल्या लोकांचं लय असं लो चुंबन एवढं कोण बोलत बसतंय का? कसं लो चुंबन नाही चिकटलं तरी ऐकायला बरं वाटलं, लो चुंबन बरं.
कुठं सोयरीक जुळवले मी. हा बायको ओठापासून बोटापर्यंत सगळं चावते, कान पिळायला लागलं कान तोडून ठेवला. डोक काय काय आहे अगं, जेवढा आहेर नाही ना आला तेवढी टेंगळं आली तिकडे.
वा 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 वा. दाजी जाऊ दे ना, सोडा ना.
आ आ
आ जाऊ दे ना, जाऊ दे ना. तुका ना राग दाजी, तुका ना, तुकून टाका राग.
मी चुकू? तुम्ही काय ठेवलंय तुकण्यासारखं? तुम्ही चुकला तोंडावर.
का?
तो कुठला कार्यक्रम होता चुळा भरायचा?
<laughs> गुळण्यांचा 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 लय भारी मजा येते त्या कार्यक्रमात माहितीये का? सात दिवस तुम्हाला सांगते, माया ताईने सात दिवस त्याची प्रॅक्टिस केली ती. म्हणजे काय करायची, आधी एक एक दोन दोन गोट घ्यायची आणि मग एक फूट मग दोन फूट एवढेच पिचकारी जायची तिची. म्हणलं तायडे अगं असं घंगाळ भरून तोंडात पाणी घे आणि हे अशा सहा सहा फूट अशा पिचकाऱ्या लांब जाया पाहिजेत. मग ताईने मारली की नाही तुमच्या तोंडावर पिचकारी? हा मारली का नाही? अख्खं मळ भरून टाकलं होतं तुमचं दाजी.
आम्हाला एवढं हसू येत होतं. पण दाजी तुमच्याच्याने जमतच नव्हतं.
आ?
हा म्हणजे तुम्ही असं तोंडात घोट घेतला की करून तुमच्या पोटावरच पडायची पिचकारी, करून पोटावरच पडायची. आम्ही मैत्रिणी एवढ्या पोट धरू धरू हसत होतो. माझी एक मैत्रीण तर म्हणली तुम्ही निव्वळ हत्ती आहे. म्हणजे हत्ती हत्तीसारखी अशी सोंड जरी लावली असती ना तरी सहा फूट अशी लांब पिचकारी गेली असती बुवा तुमची.
म्हणजे मी हत्ती?
हा, बिना सोंडेचा.
पिंके
दाजी पिचकाऱ्या कशा लांबच जाया पाहिजेत.
आ
हा तुम्ही प्रॅक्टिस करा, आपण नेक्स्ट टाइम परत घेऊ.
तुम्ही तुमच्या पिचकाऱ्या मोजा, मला माझी बुटं दे, मी चाललो.
नाही ना
मला माझी बुटं दे, मी चाललो.
जुते ले लो आणि मग पैसे ले लो.
कानपाड फोडे. अगं हे कसले जुते देतो, कसले रीतिरिवाज? मी रीतिरिवाज सांगतो तुम्हाला. बघ, माझा ना विवाह या संकल्पनेवर अभ्यास केलाय, थिसिस लिहितो मी विवाह याच्यावर, कळलं का? मला सांगतायत रीतिरिवाज. अगं अरेंज मॅरेजमध्ये नवरा आणि नवरी हे एकमेकांसाठी अनोळखी असतात, ते जवळ यावे, त्यांची ओळख व्हावी म्हणून हे रीतिरिवाज असतात. पिचकाऱ्या सोडून त्याची गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी नसतात हे. अरे काय मला विचार, मी सगळ्या देशांच्या लग्नाचा अभ्यास केलाय. म्हणजे केनियामध्ये लग्न कशी होतात, नांबियामध्ये लग्न कशी होतात, झांबियामध्ये लग्न कशी होतात. तुला माहिती आहे झांबियामध्ये ना भाऊजीचा तुरा मेहुणी लपवते, आणि जी मेहुणी लपवते ना भाऊजी तिला पण घरी घेऊन जातात. मी देतो पाच हजार, चल घरी चल, चल ना घरी चल पाच.
असे दुखीच मग मी काय रस्त्यावर पडलेले वाटले का तुम्हाला दाजी? हा हे असले भलते सलते विचार माझ्याबद्दल नाही करायचे. फक्त पाच हजारात येत नाही मी.
आ
आ? आ? ही किंमत ठरवली का तुम्ही माझी? हा हे असं बोलताय मेवणीला?
मला किती मारला इथे तुम्ही एवढ्या दोन दिवसात, जरा तुमचा पण विचार करा आधी. हा
तरी दीदीला म्हणलं होतं थुत्तर तोंड आहे दाजी, माया माया चांगला आहे की मग रोज रोज यायचा तर मला पन्नास रुपये तरी टेकवायचा माझ्या हातात.
पिंकी, हा मया कोण?
ओ ओ ओ
पिंकी हा मया कोण? पिंकी मया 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 मया.
ओ
आता तू बोललीस ना, हा मया कोण?
ओ दोस्त आहे आमचा दोघींचा.
पिंकी कोण आहे मया?
आम्ही जेव्हा दोघी एकट्याच घरी असतोय का नाही तेव्हा तो यायचा आणि तर ताईला लय महत्वाचे प्रश्न पडायचे का नाही, मग तो यायचा आणि मग मला पन्नास रुपये द्यायचा आणि मग मी भेळ खायला जायची.
आणि मग किती वेळ भेळ खायचीस तू?
आ?
कि- किती वेळ भेळ खायचीस?
मायाकडचे पैसे संपेस्तो.
म्हणजे मायाकडचे
मायाकडचे मायाकडचे मायाकडचे पैसे संपतो.
मग तू भेळ खायचीस आणि मग अ, ती दोघं काय करायचं?
मी अं, ते ते- कधी शिकवायचं ताईला? मी भेळ खायची, वेळ खायची.
आणि ताई आ
गणित उलगडायचं नाही हो दाजी, कुठं एवढ्या भानगडीत पडताय तुम्ही? जाऊ दे ना, सोडा, आपल्याला काय करायचं.
नाही ना, हा मया कोण मला नक्कीच सांग.
त्यो माया आहे,
तेवीस भाऊ आले मानलेले तिचे फोटो काढायला, त्यातला मया नक्की कोण?
त्यो पण आणलेला
सात जणांनी तिला उचलून धरलेला, त्याच्यातला मया नक्की कोण? पिंकी तुला पाच हजार ना मी दहा हजार देतो, आधी मला सांग मया कोण?
मंडपवाला,
हा म- म-
मंडपवाला ज्यानं बदामातून तुम्हाला खाली पाडायची आयडिया केली तो माया, ज्यानं तुम्हाला डोक्यावर लोखंडाचे छर्रे फेकून मारले तो माया, ज्यानं ताईच्या डोक्यावर छत्री धरली तो माया. दाजी, झांबियामध्ये होणाऱ्या विवाहांमध्ये काय काय होतं हे शोधून काढण्यापेक्षा आपल्या होणाऱ्या बायकोचा जुना झांबिया कोण होता हे तुम्ही शोधून काढायला पाहिजे. मैया मैया न न न न न न.